नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी URTICARIA किंवा स्किन अलर्जी ह्या संदर्भात बोलणार आहे. URTICARIA म्हणजे अंगावर पित्त उठणं. हा जो आजार आहे बऱ्याच जणांना होतो आणि मग त्याची काय परमनंट ट्रीटमेंट घेतली पाहिजे किंवा हा आजार कशामुळे होतो ह्या संदर्भात खूप जणांना माहिती नसते. म्हणूनच मी ह्या व्हिडिओमध्ये या आजाराबद्दल डिटेलमध्ये बोलणार आहे. सो URTICARIA म्हणजे अंगावरचे पित्त उठणं किंवा स्किन अलर्जी. जेव्हाही कोणाला हा त्रास होतो तेव्हा डॉक्टरकडे गेल्यानंतर अँटी ॲलर्जिक मेडिसिन्स दिले जातात, म्हणजे तात्पुरता आराम मिळण्यासाठी काही औषधं दिली जातात. पण जोपर्यंत तुम्ही मेडिसिन्स घेता तोपर्यंत आराम मिळतो. जसे ही मेडिसिन्स बंद होतात तसे सिम्पटम्स परत यायला लागतात. मग हा आजार एक्झॅक्टली का होतो आणि ह्याला परमनंटली ठीक करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर बेसिकली URTICARIA हा इम्युन सिस्टमचा आजार आहे. म्हणजे इम्युनिटी जेव्हा डिस्टर्ब होते तेव्हा हा आजार व्हायला लागतो. सो आपली जी बॉडी आहे ती हार्मलेस गोष्टी म्हणजे ज्या आपल्या शरीरासाठी धोकादायक नाही आहेत, म्हणजे जसं की काही अन्नपदार्थ झाले, धूळ, त्यानंतर पोलन्स आहेत, प्राण्यांचे केस, त्यानंतर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत म्हणजे सर्दी, गरमी, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्यांना रिॲक्ट करायला लागते. म्हणजे त्यांना हार्मफुल गोष्टी समजून रिॲक्शन द्यायला लागते आणि त्यामुळे अंगावर जी खाज येते. सो बेसिकली जेव्हा पण बॉडी रिॲक्ट करते तेव्हा शरीरामध्ये हिस्टमिन नावाचं केमिकल रिलीज होतं आणि हा हिस्टमिन रिलीज झाल्यामुळे ब्लड वेसल्स म्हणजे ज्या रक्तवाहिन्या आहेत ते पाणी आपल्या सेल्समध्ये सोडायला लागतात आणि म्हणूनच तुम्ही बघत असाल की अंगावर सूज येते, त्यानंतर खाज येते, इरिटेशन होतं, त्वचा लाल होते. तर ही सगळी रिॲक्शन आहे हिस्टमिन हे केमिकल रिलीज झाल्यामुळे. तर जसं आपण पाहिलं की या ॲक्च्युली ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या बॉडीसाठी हार्मफुल नसायला पाहिजेत, ज्या सेफ असायला पाहिजेत, तरीसुद्धा बॉडीला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीरासाठी धोकादायक आहेत. म्हणजे हे जे काही रिॲक्शन आहे ते इम्युन सिस्टमचं रिॲक्शन आहे. सो हे जे रिॲक्शन आहे ते बंद झालं पाहिजे तरच हा आजार मुळापासून ठीक होईल. सो बेसिकली URTICARIA ठीक होण्यासाठी आपली इम्युन सिस्टम स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला पण हा आजार असेल तर तुम्ही ह्या काही गोष्टी घरी फॉलो करू शकता. सो ह्यामध्ये इम्युन सिस्टम स्ट्रॉंग करण्यासाठी जे काही बाहेरचे अन्नपदार्थ आहेत, जंक फूड आहे, साखर, प्रोसेस फूड्स आहेत, हे सगळं घेणं बंद करायला लागेल. आणि त्याच्याऐवजी जे काही हेल्दी गोष्टी आहेत म्हणजे घरी बनवलेलं अन्न आहे ते तुम्ही रेग्युलरली खाऊ शकता. त्यानंतर बरेच जण प्रोटीन व्यवस्थित घेत नाही. तुम्ही पाहत असाल की आपल्या जे इंडियन डाएटमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप कमी असतं. आपण कार्बोहायड्रेट म्हणजे भात, भाकरी किंवा चपाती अशा गोष्टी अधिक घेतो आणि प्रोटीन्स कमी प्रमाणात घेतो. सो प्रोटीन्स अत्यंत महत्त्वाचे आहेत इम्युन सिस्टम बिल्ड करण्यासाठी. म्हणूनच प्रोटीन इंटेक तुम्हाला वाढवलं पाहिजे. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडी, मासे किंवा चिकन अशा गोष्टी घेऊ शकता. जर व्हेजिटेरियन असाल तर मग डाळी आहेत, पालक, त्यानंतर नट्स, सीड्स अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला ह्या गोष्टीची अलर्जी असेल तर काही काळासाठी ह्या गोष्टी तुम्ही कमी करा.
पण त्यासोबत जसं मी म्हणाले की इम्युन सिस्टमही वाढणं किंवा इम्युन सिस्टम स्ट्रॉंग होणं हे खूपच गरजेचं आहे. त्यानंतर झोप पण व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आपल्या बॉडीला रिकवर करण्यासाठी किंवा अगेन इम्युन सिस्टम स्ट्रॉंग होण्यासाठी सात ते आठ तासाची झोप ही आवश्यक आहे. सो जर तुमची झोप व्यवस्थित होत नसेल तर नेहमी प्रयत्न करा की तुमची झोप ही कंप्लीट झाली पाहिजे. त्यानंतर टर्मरिक वॉटर म्हणजे हळदीचं पाणी. सो हळद जी आहे ही खूपच औषधी आहे किंवा खूपच गुणकारी आहे, स्पेशली इम्युन सिस्टमसाठी किंवा ह्या इवन ॲलर्जीसाठी. तुम्ही जर रेग्युलरली हळदीचं पाणी घेतलं तर जी काही AllergicReaction आहे बॉडीची तीही कमी होण्यासाठी मदत होते, बॉडीमधली सूज कमी होते आणि इम्युनिटीही स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. सो हळद कशी घ्यायची? तुम्ही एक ग्लास कोमट किंवा गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू शकता आणि त्यासोबतच तुम्ही जे काळं मिरे आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. सो काळं मिरे जेव्हाही तुम्ही हळदीच्या पाण्यामध्ये टाकता तेव्हा हळद ही जास्त इफेक्टिव्ह असते किंवा आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होते. म्हणूनच हळद आणि काळं मिरीचं पाणी तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून इम्युनिटीही ठीक राहील आणि ॲलर्जीचा त्रासही कमी होईल. त्यानंतर हेल्दी फॅट्स. सो स्किनचे आजार असतील किंवा इम्युनिटी वाढवायची असेल तर चांगले fats, specially omega three fats घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही वॉलनट्स, चिया सीड्स किंवा फ्लॅक्स सीड्स अशा गोष्टी घेऊ शकता. सो ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घरी रेग्युलरली फॉलो करा आणि त्यासोबत मी म्हणेन की तुम्ही रेग्युलरली व्यायाम करणं पण गरजेचं आहे, कारण जेव्हा रेग्युलरली आपण व्यायाम करतो तेव्हा शरीरातलं सर्क्युलेशन व्यवस्थित राहतं आणि नवीन सेल्स बॉडीमध्ये बनण्यासाठी मदत होते आणि ओव्हरऑल इम्युन सिस्टम ही स्ट्रॉंग होण्यासाठी याचा खूप फायदा होतो. ह्या गोष्टी तर तुम्ही घरी करू शकता, पण त्यासोबतच जर तुमचा आजार खूपच जुना आहे, तुम्ही सगळ्या ट्रीटमेंट्स ऑलरेडी घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरही जर तुम्हाला आराम मिळत नसेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. सो आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही काय करतो, आम्ही होलिस्टिक ट्रीटमेंट प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये बऱ्याच गोष्टींकडे आम्ही लक्ष देतो. कारण जेव्हा आपण ॲलर्जीसारखे आजार होतात किंवा कुठलेही आजार जेव्हा होतात बॉडीमध्ये तेव्हा बॉडीमध्ये न्यूट्रिशन व्यवस्थित असणं गरजेचं असतं. त्यानंतर जे आपलं स्ट्रेस आहे ते कमी करणं पण गरजेचं असतं. म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष देतो जेणेकरून आजार जो आहे तो मुळापासून ठीक झाला पाहिजे. सो आमची जी ट्रीटमेंट असते ज्याच्यामध्ये आम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स, त्यानंतर काही सप्लिमेंट, स्पेशली अर्टिकेरियामध्ये इम्युन सिस्टम वाढवण्यासाठी सप्लिमेंट आम्ही देतो, त्यानंतर योगा आहेत, प्रॉपर डाएट प्लॅनिंग आहे, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही ह्या URTICARIA आजारासाठी करत असतो. तर तुम्हालाही जर हा आजार क्रॉनिक असेल किंवा खूप वर्षापासून असेल तर तुम्ही नक्की होमिओपॅथिक किंवा होलिस्टिक ट्रीटमेंट ह्याच्यासाठी घेऊ शकता. कारण ज्या काही ॲलर्जीसाठी गोळ्या आपण घेतो त्याचे बरेच ॲडव्हर्स इफेक्ट किंवा साईड इफेक्ट्स आहेत आणि त्या गोळ्यांनी हा आजार मुळापासून ठीकही होत नाही, म्हणून ॲलर्जीच्या गोळ्या ह्या बंद झाल्या पाहिजेत. सो तुम्हाला पण जर ॲलर्जीचा, अर्टिकेरियाचा किंवा स्किनचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.